कन्या विद्यालय उंब्रज येथील शिक्षक वामन उंडे यांनी तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने शिक्षक व डाएट अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत रयत शिक्षण संस्थेच्या श्रीमती रुक्मिणीबाई पांडुरंग कदम कन्या विद्यालयातील उपशिक्षक वामन उंडे यांनी बॅडमिंटन तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. ही स्पर्धा सगाम कॉलेज, कराड येथे पार पडल्या. यावेळी त्यांची निवड कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी झाली आहे. याप्रसंगी त्यांचा सत्कार विस्तार अधिकारी कांबळे सर, उंब्रज केंद्राचे केंद्रप्रमुख केंद्रे सर व हेळगाव पाडळी केंद्राचे केंद्रप्रमुख जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कन्या विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापिका सौ पाटील SR यांनीही त्यांच्या उज्ज्वल यशाबद्दल गौरव केला. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.